अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
अरे तुच्छ बालका, तुला का माझ्या बोकांडी बसा आणला का?
सॉरी बाबा, बाबा मी घेतो बाबा, द्या द्या.
वज कोण वागवणार?
सॉरी बाबा, सॉरी सॉरी.
हा? अरे ओम ठस ठस भस्म करून टाकी ना.
स्थिर व्हा बाबा, शांत व्हा, शांत व्हा बाबा, शांत व्हा.
हा, नादाला लागायचं नाही माझ्या.
नाही बाबा, नाही
एका अंगठ्यावर तप केलेला महाराज आहे मी.
नाही बाबा, चला स्थिर व्हा, शांत व्हा.
अग हौसा बर दिवसा तुला मी फिराय नेईन गे. ए गावात आपला नाद अरे कोणच करत नाही. अय पाहुणे, आपण फक्त आपल्या लक्ष. मला काय बाकीचं नादीला फक्त गावात कुणी जरी लागला ना आयुष्यपद मारूनच टाकीन. काय येडे म्हणून इतक्या दिवस मी ही करतोय वय. लका सकाळ धरणे परशाला तंबाखू सुद्धा कोण देईना, इतकी माझ्या गरीब परिस्थिती आली. पैसे नाही काय नाही. आज या इकडे ये.
काय रे परश्या?
इथं काय तिकडे आणत बसला इकडे परश्या म्हणतो वय.
नाही परश्या काका म्हणलं.
अरे परश्या काका एक काम कर, जा मला एक तंबाखूची पुडी घेऊन ये.
नाही बाबा, आपण नसतो जात.
अय आपण नसतो जात काय लय माझल्यागत करायला लागा का? आपण नसतो जात एका चप.
माझ्यावर काय उच्चार आहे होय तवा?
ए उचल आहे पिचल आहे लय बोलल्या ना एका चपटीतच पाडीन. काय तसले जा लवकर घेऊन ये.
ए परश्या, ए परश्या, काय लावलं रे? ए तुम्ही जा रे दोघ जण.
काय लावलंय रे म्हणजे?
यायला का आ- असला दम तर माझ्या संग लडकी तू.
ए तुझ्या सगळं बाय तुझा एका रपाट्यातच चपाती करून टाकील.
हा चपाती करून टाकते.
परश्या डोना आपण.
हा प्याला पाचशे पण आणतो शंभरची तू.
ए यार माझ्या पदर न पिलू मी.
मग काय पदर प्याला काय सांगतोय?
तू पैसे दिले का? पाचशे पिऊ नाही तर दोनशे पिऊ.
हा, हा, दोनशे.
नाही की आलाय कुठं इथं माझ्यापाशी.
हो चांगलं सांगतोय तुला.
चांगलं सांगतोय आणि काय सांगतोय काय लागा असली येते ती बुक्काड माझ्या नादी लागाय. आज तंबाखूला पैसे नसले तर नसले, पण उद्या बघ दुकानात टाकतो तंबाखूच.
शाले अय आल्या काय काय येतंय का नाही तुला?
आले की काय झालंय हाका मारायला तरी सांगा.
काय झालंय म्हणजे जेवाय कोण तुझा बाप वाढायचा वय?
अहो बापाकडे कशाला जाताय, मी जेवायला वाढती. मला तर ह्या तुमच्या कर्काशानी नुसतं राहावं का नको राहावं असं झालंय या, निघून जावा वाटायला लागलं या.
मग तुला कोणी अडवलंय मग?
हो म्हणजे मग आणचाल की दुसरी.
आणचल काय रस्त्यावर पडले ते?
अहो आज दहा वर्ष झालं आपल्या लग्नाला, मला लेकरू ना बाळ. इथं बाहेर मला नुसतं तोंड काढू वाटा नाही, लोक मला नावं ठेवतात माहिती आहे का?
तुझं तर सारखं उठलं सुटलं की जेवायच्या टायमिंगला सारखं कसं असतं किरकिर. हा माणसाने घरी यावं का नाहीच? खाई एकटीच.
हो खाती की एकटीच, नुसतं असं भांडण करायचं आणि जायचं निघून, दुसरं काही येत आहे का? इथं दुनियाचं नाव ठेवून मलाच घ्यावं लागतं या.
मग दादा काय चाललंय?
काय ना बघ, निवांत बसलोय.
लय निवांत आहे आज.
हाय जरा निवांतच, काय काम बिम नव्हतं, काय नव्हतं मला.
आबा राम राम.
बोला. राम राम.
काय मेंबर?
काय ना बाबा तुमच्याकडेच
अहो कस काय चाललंय काय नाही?
चाललंय बरं.
कस काय गावाचा हाल हवाल?
गावाची काय हलावा चांगलीच चालली.
होय, बर बर बर, चांगलं चाललंय ना बाबा गाव?
हम्म चांगलं चाललंय, पण गावात जरा दोन नंबर धंदा लय चालल्यात.
असं म्हणताय?
लय
हो बाबा.
आवराव पैसे द्यायचं कमी करा ना तुम्ही.
पोरं बिघडायला लागली गावातली.
पोर रानातली बिघड लागले.
अहो आबा तुम्हाला माहितीये चेअरमन काय, सगळ्या गावाला माहिती चेअरमन काय.
हा
अहो माझ्या संग माझ्या माझ्याकडून पैसे साहेब ह्याला आडी अडचणीला म्हणून येतात, कोणाच्या लग्नाला, कोणाच्या हॉस्पिटलचं काम असेल, पण हे काय करतात हे मला काय माहिती आता सांगा बरं.
अहो तुमच्याकडून पैसे घेतेत पण तिकडे दारू पेत्यात, गांजा पेत्यात, त्याचं काय?
हे बघा आबा आता
नाही ना, पण तरी पण तुम्ही कमी करा ना थोडं.
जरा तुम्ही गावाकडे लक्ष द्या
नाही, ही बी गोष्ट खरी बरं का तुमची.
आणि पैसे दारुड्यांना तर देऊच नका.
लय बिघडायला लागलेत लोक.
असं म्हणताय? बरं, मला मला लक्ष ठेवावं लागेल बरं का मेंबर.
लक्ष द्यायलाच लागल.
काय अहो माझ्याकडून खोटं बोलून पैसे नाही देत लोक.
हा तुमच्याकडून येतात तिकडे काय करतात बघताय ना.
बघतो की आता मी.
जरा गावाकडे लक्ष द्या तुम्ही.
हा नाही बघतो, चला जरा वाड्यावर चाललोय,
हम्म हो
हा या या.
येऊ का मग आबा?
चला चला, आम्ही हो आम्ही पण निघतो.
हा बघतो त्या गावात जरा पोराचं.
हो चला आबा, आम्ही पण निघतो.
हा या या.
अय, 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 अय. अरे बालका, आपण कुठे एकर चाललोय का?
हा बाबा, हा बाबा, कुटीमध्ये चाललोय आपण.
हरिओम ठेटस. अरे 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 अरे, मूर्ख बालका, गेट कोण खोलणार?
हा बाबा, उघडतो बाबा. या बाबा.
अरे वा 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 वा, खूप छान कुटी आहे बरे का.
हा बाबा, की एकदम छान कुटी आहे.
छान आहे ना, तुला आवडली?
हो, एकच नंबर छान कुटी आहे.
वा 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 वा, सगळी स्वच्छता करून घे. मला आसनावर बसायचं, आसनावर.
ठीक आहे बाबा,
हा मस्तपैकी अशी स्वच्छता करून घे.
ठीक आहे बाबा, ठीक आहे, ठीक आहे बाबा,
आणि नंतर ना मग शिरप्याला सांगून म्हणायचं, साऱ्या गावामध्ये सांग प्रचार करून आम्ही आलोय म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बाबा, एकच लगेचच घेतो स्वच्छ करून.
घे जरा स्वच्छता करून घे, हे झाडू वगैरे मारून घे. हा हा घे.
ठीक आहे, ओके बाबा, करतो लगेच.
अरे शिरपाला फोन करतो, त्याच्या कुठेवर आलोय मी.
हॅलो, अरे शिल्पा, कुठं आहेस तू? तुझ्या कुटियेवर आलोय मी. हा, सांगितल्याप्रमाणे तुझ्या कुटियेवरती आलो. तू किती वेळ लावणार आहेस यायला? ये ये लवकर ये. बालका इकडे ये.
हा बाबा.
आसनावरती बसायची वेळ झाली माझी. पटकन स्वच्छता झाली का?
हो झाले बाबा.
शिरपा येतोय. हा हा ठीक आहे, साफसफाई करून घे, मी बसतो आसनावरती.
ओके बाबा. बर बाबा.
हे पूजा वगैरे मांडून घे व्यवस्थित.
हा बाबा.
महाराज महाराज, ओ महाराज, जय हो महाराज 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 महाराज
उठ उठ बालका.
महाराज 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 महाराज, भविष्यासाठी भविष्य बघायचंय महाराज.
बैस बैस, आधी बैस. काय तुझी अडचण काय आहे
महाराज भविष्य बघायचं.
बाळा?
हा काय हात वर.
दाखव तुझा. अरे हात तुच्छ बालका, भस्म करून टाकीन. ओम स्वाहा.
अय्यो नाही महाराज, नाही महाराज, पैशाला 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 पैसा यश आहे ना, जे राजकारणात उतरलो त्याला यश आहे ना महाराज, काहीतरी उपयोग सांगा तुम्ही.
बाळा, तुला सरपंच व्हायचंय का आमदार व्हायचंय?
हा सरपंच व्हायचे सरपंच महाराज.
<laughs> एवढी मोठी चेष्टा करतोस आमची तुच्छ कामासाठी?
नाही महाराज, नाही महाराज, नाही महाराज.
होऊन जाईल तुझं काम.
अरे वा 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 वा, बरं होईल महाराज झालं तर.
बरे काम कर माझं,
बोला की.
जरा माझा साऱ्या गावामध्ये परिसरामध्ये माझा प्रचार कर.
हो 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 महाराज, हो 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 ओके ओके ओके.
हा, तुझं काम झटक्यात करून टाकतो मी. हा करशील ना? ध्यानानं सगळ्या गावामध्ये सांग. काय बालका,
हा हो हो महाराज, हो महाराज, हो हो
करून टाक तेवढं. ये तू सगळीकडे सांगा.
हा महाराज, हा ये महाराज, महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो.
ये ये तू ये. तथास्तु, जा लवकर.
लका आप्पा, आला का माझ्याबद्दल लोक गावात बोलतात राव.
हा बोल की. काय काय बोलतात?
हा मला सांगा, मी कुणाच्या अडचणीला पडलो नाही?
हा यायला सगळ्याच्या अडचणीला होणार केला.
कुणाचं लग्न असेल, कुणाचा दवाखाना असेल, प्रत्येकाला पैसे देतो का नाही?
हो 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 हो.
हा
अरे लांब लोकांचं कशाला का माझ्या पोरीच्या शिक्षणाला का तो कितीला का पैसे दिले का येड्या?
बघा बा आप्पा, बघ काय
हो आप्पा, हो
ए
आता
चेअरमन,
अरे काय होत रे ओरडत आलाय
अरे काय झालं शिरप्या?
अहो माझ्या रानात महाराज आल्यात महाराज.
बघा आता,
खायला काय? ए यार ते बोंधू
पेलेलं पाणी सांगतात, पेलेलं पाणी.
बघा आता.
अरे ते बोंदाडे
हा
आता काय सांगू तुम्हाला, आता काय बोलून उपयोग नाही, लय भारी महाराज आहे हो.
असत्यात. कसला असला कसला आहे महाराज?
आता काय सांगू तुम्हाला,
आप्पा ही झाला येडा, या असा भरोसा करू नको शिरप्या.
अरे काय सांगतोय, येडा झाला का?
अहो तसं नाही, तसं नाही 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 अहो.
जा तू,
अरे झाला का तो?
जा. चला आप्पा.
काय तर सांगायला लागला का असं असं जर नाही नाही.
ऐका की आप्पा, ऐका पण आप्पा, माझ्या बी वाईज थोडी घरात अडचण चालली, थोडं बघू तरी जाऊन काय भानगड आहे तर.
हा. अरे कशाला का ते लय बुंदू असत्यातला का.
चला बघू जाऊ.
अरे आम आम थांब ऐक, काय झालं एक वेळेस आम्ही असंच बघाय गेलतो, एकाचं दोन दोन्हीचं तीन, अरे नुसतं लुटायचं ध्यान असतंय असल्या गो- बुवांचं काय नादाला लागतोय का तू बी, काय त्या शिरप्याचा ऐकतोय.
हा पण आप्पा एकदा बघूच थोडस. चला चला तर खरं चला.
अरे नाही का माझ्या विश्वास ठेवला का?
अगं बाय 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 बाय, आता झाडू मारून मी गेली या तेव्हा हे कोणी राडा केला? ह्या सुनंदीच्या गाबड्यांनीच केला असेल राडा. बघतीच आता तिच्याकडे मी. ए सुनंदे, ए टवळे बाहेर ये तू पाडदिशी.
ए काय झालंय टवळ्यान बिवळ्या, काय म्हणती ग?
अगं तुझ्या गाबड्यांनी बघ हे काय केलंय ती माझ्या दारात.
हा काय केलंय माझ्या गाबड्यानी?
हा
काय केलं? ही कचरा बाब गाबड्याने केला, मी विचारते ना आल्यावर.
अगं तुझ्या गाबड्यांशिवाय हेच कोण?
हा माझ्या गाड्या गाबड्यान फेबड्या म्हणते पोराला होय ग?
आणि मग काय म्हणू ग, माझ्या दारात ही राडा करून ठेवले, मग शिव्या देऊ नाही तर काय करू?
हा कुशाल शिव्या देते तू? शिव्या देऊ नाही तर काय नीट बोलायची पद्धत आहे का नाही?
आणि काय ग तुला नीट बोलू काय काय नीट बोल?
आणि काय ग तू नीट बोल, काय ग? हा काय
माझी किशी धरतीच वय ग.
अगं काय तुझे केलंय तर नको काय करू? हा
अगं काय अरे अरे माझ्या पोराला शिव्यान बिव्यान देते.
हाना पाडा हिला. राव, राव, कशाला राव हाणामारी करताय?
ही काय पद्धत आहे बोलण्याची?
अगं तिच्या आधी तू ऐकून घे माझं.
हा
काय झालं वहिनी?
शिव्या पोरांना देते म्हणते माझ्या पोरांनी कचरा केलाय.
तुमच्या पोराला शिव्या दिल्या का ह्यांनी?
हा
मग आणि मग काय करू मग?
अहो हाना हिला, हाना धरा, अहो हाना हिला,
हा
ए तुला धरा म्हणतोय आता.
कुणाला दरा म्हणतोय?
हिला धरा, हाना हाना हाना.
काय काय त्याला धरायला धरायला लावायला मला कुठे गेला
सांगायला कशाला लागतंय? सोड
मरतल राव, एखादं मरेल.
अरे मुडद्या, तुझं भांडण लावून देतोय.
भांडणं लावून दे याला. त्यालाच भांडणं लावलं.
अगं मरायला मोड
मरा तिकडं ते सोडून चालली मी घरी.
चालली.
परश्या डॉनला कपडे फाटूस तर बायांनी मारला, पण या दोघीला सुटी नाही. शाले आणि सुनिंदे मला का मारले गावात? आणि कुठल्या गड्याची हिंमत झाली नाही परश्या डॉनला मारायची. पण तुमच्या दोघीचा कार्यक्रम कसा लावायचा ना बघतो मी पट्ट्या.
जय हो बाबा.
या या, बसा बसा चेअरमन.
हा सर, तुम्हाला कसं काय कळलं बाबा मी चेअरमन आहे म्हणून?
बाबा असे तसे नाहीत, बाबांना सगळं समजतं आमच्या.
आम्ही अंतर्यामी.
अरे बापरे.
हो.
बाकीचे साधू संत पायावरती तप करतात, आम्ही अंगठ्यावरती तप करतो.
जय हो बाबा.
बारा वर्ष आम्ही हिमालयात तप केलं. काय समस्या तुमची?
बाबा समस्या होती,
काय समस्या आहे?
तुम्हाला हळू सांगतो. हे तुमचा चेला आहे ना,
हो, माझा शिष्यच आहे.
ऐका, आमच्या गावामध्ये ना शालीचं माझं झंगाट होतं, पण आजकाल बाबा ती मला बोलतच नाही. काय करावं लागेल?
नाही देईल, इलाज करून देईन मी त्याच्यावरती.
हा
थोडी अडचण आहे.
पाच हजार रुपये खर्च येईल त्याला.
पाच हजार?
पाच हजार रुपये.
पण शाली बोलली पाहिजे बाबा.
अहो, शंभर टक्के बोलणार.
शाली बोलली पाहिजे. पाच हजार देतो मी.
कमी झाले का पाच हजार?
नाही, भरपूर झाले बाबा.
शाली बोलेल ना बाबा?
शंभर टक्के बोलणार.
मग पैसे आता द्यायचे का विलास झाल्यावर?
विलास झाल्यावर द्या ना तर आत्ता द्या. तुम्हाला विश्वास असेल तर आत्ता द्या.
बाबा काम करून द्या, पैसे आताच घेऊन टाका.
द्या द्या. बालका सामग्री घे,
घेतो बाबा.
द्या आमच्या बालकापाशी द्या.
पण बाबा शाली जर नाही बोलली ना, मी बी चेअरमन आहे.
ठीक आहे ना, होणार तुमचं काम.
हे घ्या पूर्ण पाच हजार. हं?
या तुम्ही.
जय हो बाबा.
तथास्तु.
चला येतो मग. हा.
या या. बालका नीट ठेव पैसे.
ठीक आहे बाबा.
बर का लोहार, विषय असा झालाय की साहेबांचा वरून फोन आलाय की आपल्या एरियामध्ये कोणतरी मोठे दोन गुन्हेगार आलेत आणि त्यांना पकडायची जबाबदारी आपल्यावर आहे.
हा बोला. हा बोला सर. हा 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 हा
तर काही करून त्या दोन गुन्हेगारांना आपल्याला पकडायचंय आणि ही जबाबदारी पूर्ण तुमच्यावर आहे.
बर बर.
लक्षात आलं का तुमच्या?
Yes sir, yes yes.
हा हा. आणि गुन्हेगार इथून जाता कामा नाही, त्याला पकडूनच डायरेक्ट न्यायचं आपल्याला जेलमध्ये.
अहो सर, इन्क्वायरी कशी लावतो बघा ना आता तुम्ही.
हा
मी हो हो चला.
चला ठीक आहे, चला चला पटकन.
काय सांगू तुम्हाला, त्या सुनंदीशी माझं भांडण झालंय बघा. तिच्या गाबड्यांनी बघा हे सगळा दारात राडा केलाय.
ती बळबळ रडायचं बंद कर.
बरोबर रडती वय तुम्हाला दिसतंय हा?
मग तेच की तुला पहिल्यापासून सवय आहे, ह्याच्यावर भांड त्याच्यावर भांड.
हा वय की तिने माझी केस वाढल्या ती दिसा नाही ती वय तुम्हाला.
हा अगं तुला चांगली माराय पाहिजे होती, केस वडून गप बसली तीच बघ.
हा म्हणजे मलाच मारायला पाहिजे का?
मग काय
तुम्ही घ्या की त्यांच्याकड.
ए लका रो ए लका रोज तुमचे भांडण आहे ते लका दोघाची.
तू आला का इथं आगीत पाणी वाटायला अजून?
आला का मी आनंदाची बातमी सांगायला आलोय तुम्हाला.
काय काय आनंदाची बातमी सांगाय?
आयला का
हा
काय हो
सांगावं का नाही तुम्हाला, असलं झाले आम्हाला तर.
भाऊजी, काय हो आनंदाची बातमी?
माझ्या रानात महाराज आलाय महाराज.
अयो कसला महाराज आलाय?
आता काय सांगू तुम्हाला, पिलेलं पाणी सांगतोय.
खरं?
हे काय अंगावर काटा फुटला
ए तू नको आम्हाला सांगू तसलं महाराज आणि फिराज, आम्हाला नको शिकू तसलं.
रे, चांगलं होईल म्हणून सांगतोय मी तरी तसंच म्हणतोय मला.
अहो थांबा की, कसला महाराज आलाय?
ऐका का ऐका नाही तर जाईन मी निघून उठून.
अहो नका जाऊ, सांगा की काय म्हणतोय महाराज.
अहो एक तर तुम्हाला लेकरू बाळ नाही झालं, तुम त्याच्या नशिबाने तर चांगलंच आहे.
हा
हा
होय होय.
आल्या का त्याच्या नशिबाचा काय विषय आहे इथं आमच्या नशिबाला होई नाही, त्याचं कुठनं नशीब आणलं मध्ये तो?
ओ थांबा तुम्ही ऐका जरा, सांगा कुठे आलाय?
माझ्या रानात आहे, वरच्या रानात.
होय ओ जायचंय आपल्याला.
ए मी येत नसतो तसलं, आपला विश्वास नाही अजिबात सुद्धा.
अहो तुमचा विश्वास नसू द्या, माझा आहे.
तुझा असला तर तुझी तू बघ तिकडं, मी येणार नाही अजिबात त्याच्यापाशी.
का नाही येणार तुम्ही?
नाही येणार म्हणल्यावर
ए
अहो का नाही येणार? यावंच लागल तुम्हाला माझ्या बरं.
नवरा तू आहे का मी आहे?
अहो नवरा तुम्हीच आहे पण माझ्या बरं यावंच लागल.
ए मी चाललोय बाबा, तुमचं मिटवा भांडण, मी चाललो बाबा.
अहो भाऊजी काय हाय तुम्ही पण त्याला लावलं भाऊजींला.
तुला सांगतोय तेवढंच ऐकायचं, अजिबात जायच नाही तसलं बोंधू बाबापाशी.
मी जाणार आहे आणि तुम्ही बी यावंच लागन तुम्हाला.
आणि नाही आल्यावर काय करशील तू?
मग बरं आहे का ही मला लोक नावं ठेवतात, ती ही बाया भांडायला आली तिने मला मारलं, ती बरं दिसतंय का?
बरं दिसतंय का म्हणजे मग मला चांगलं दिसतंय का?
हा मग तुम्ही यावंच लागन, तुम्ही यायचंच उद्या सकाळी.
मी येणार नाही, माझा विश्वास नाही असल्यावर.
उद्या सकाळी यावंच लागन, मला काय सांगू नका. उद्या सकाळी तुम्ही यायचंय म्हणजे यायचंय, मला माहित नाही काय. हा
बर बघू बघू उद्या सकाळी काय असेल ती.
हा यायचंच.
मग आबा काय चाललंय?
काय ना बाबा निवांत आहे.
ती गावात पाटील अण्णा पाटील कुठे?
आ, त्याच्या गावात पोलिस ड्युटी चालू झाली.
आरशे रुपया कुठं कुठं आणि एवढा खुश कस काय तू?
चाललो होत घरी. आता काय सांगायचं, माझ्या रानात महाराज आलाय महाराज.
कसला महाराज?
आता काय सांगायचंय, पेल्याला पाणी सांगतो या.
लका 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 कस काय बरं?
आता काय सांगू तुम्हाला, असला महाराज आहे का नाही तुम्ही बोलूच नका.
होय
कस काय
लय खरं तुमचं काही बघायचंय का?
बघू की, पण क- काय खरंय का त्याच्यावर?
आता काय सांगायचं, ए अंगाव काटा फुटा अंगाव, असं कसं होईल तेव्हा विश्वास नाही तवा.
माझा तर विश्वास नाही बाबा, माझा विश्वास नाही. नाही नाही नाही, तसल्या विश्वास ठेवत नाही मी.
हा मला विश्वास आलाय.
बर जाऊ दे, आम्ही बघतो जाऊन, तू जा आता. हा चल चला चला.
चालते चालते चालते.
ए तुझी तू बघ रे, माझी मला काय जुळत नाही कडे.
बर बर तुम्ही जावा, मी बी जातो.
हा माझी मी निघतो.
का तुला सांगितलं का नाही माझा नाही असल्या विश्वास म्हणून?
अहो तुमचा विश्वास असू द्या नाही तर नसू द्या, चला तुम्ही माझ्या बरोबर.
अल्या का तू बाय आहे का उदशी नाही, तुला वाईस तरी कळतं का नाही काय?
बाबा बाबा आपल्याकडे भक्त आलेत.
हम्म आलेत का?
हो.
येऊ दे. बैस बैस बालिके.
बाबा अहो दहा वर्ष झालं माझ्या लग्नाला, माझ्या पदरी लेकरू बाळ नाही.
हम्म
अहो काहीतरी उपाय सांगा.
तुझ्या नवऱ्याला सटवीने घेरलंय.
अगं बाय, ओ महाराज तसलं काय सांगू नका, माझ्या नवऱ्याला बाया बियांचं येड नाही अजिबात.
हा तुच्छ बालिके, ओम स्वाहा.
काय झालं आता?
बहिणी म्हणलं का मी? साडेसातीनी.
हा चुकलं चुकलं महाराज.
तुझा विश्वास नाही माझ्यावर?
नाही नाही, तुमच्या वासला विश्वास आहे बाई तेव्हा असं किती महाराज येते आणि जाते.
हे काय?
काय ती लिंबू आहे मला दिसतंय की.
त्याला हवेत उचलू का?
हम्म हवेत उचलायचं काय सोपं आहे बाई तेव्हा, तोंडाचं काम आहे का ती?
बघायचंय का?
बघू बर.
अहो काय तुम्ही महाराजांच्या.
हो महाराज, चुकलं चुकलं माझं.
बघा बघा बघा,
बसला विश्वास?
हा विश्वास आहे, चुकलं माझं महाराज.
बोल बाळा,
सांगा की मग उपाय मला काहीतरी.
लोक तुला नरबळी द्यावा लागेल.
म्हणजे
नरबळी दोन पायाचं.
ए हे असला नरबळी हिन असलं देण्यापेक्षा अनाथ आश्रमात दोन चार पोरं आणा येतील.
हरिओम ठसठस भस्म करून टाकीन.
अहो नका नका महाराज, तसं नका करू हो. तुम्ही सांगचाल ती मी करील हो.
ऐक, तुझ्या नवऱ्याला पटत नाही. ए बालका, त्याला जायला सांग.
ठीक आहे बाबा.
जायला सांगायला मला नाही सांगायची गरज. हे असलं कुठे महाराज रस्त्यात होय तेव्हा नरबली द्या आणि काय करा
जावा तुम्ही,
तुच्छ बालका.
ना करा. ए तुला बी अक्कल आहे का नाही काय?
जावा तुम्ही,
चल पाठीशी घरी,
जावा.
आली आली मी, हो तर पुढं आली मी.
लवकर ये.
हो आली आली. महाराज महाराज सांगा की.
गेले बाबा ते.
ऐक, उद्या आमोशा आहे, एक बाळ घेऊन ये, त्याचा बळी द्यावा लागेल, तेव्हा तुला मुलं होतील.
हा हो. बाळ बळी द्यावा लागल?
हा जा, उद्याच्याला अमावस्या आहे. तात्काळ बाळाची सोय कर ना उद्याच्याला.
मला लेकरू होईल ना पण?
शंभर टक्के होणार, नक्की होणार.
नक्की असू दे आशीर्वाद बाबा.
ओंबट स्वाहा.
लका बायानं मला कपडे फाटूस तर मारले लका.
लका काय रे बडबडतोय रे तू?
ओ का बापा आपा बघाव का कपडे फाटूस त्याच्या सुनंदीने शालीने मला मारले.
हा बर, अरे तुला त्या मारण्याच्याच लायकीच आहेस तू.
आणि माझी बायको असती तर एकी एकीला कशी उलटी पालती केली असती.
बर तू एक काम कर, तुझं लग्न होईल आणि तुझं सगळंच होईल, तुझी दारू सुटल.
काय? हम्म हम्म
या ह्याच्या रानात हे आलाय, बुवा आलाय.
बर.
अरे तो पेल्यालाच पाणी सांगतोय.
हा
अरे आता काय तुला सांगायचं येड्या, लय चांगलं होईल तुझं.
आपा माझ्याकडे एक तर नाही पैसा आणि त्या बुवाला काय देऊ?
हा ए मी देतो, मी देतो पैसे, मी देतो.
मग मला द्या की पैसे माझे, मी जाऊन बघतो.
अरे मग हे तर सगळं चुकतंय लागा तुझं लागा. तू असं कर, तू चल माझ्या बरं, माझं ऐक तू, तुझे सगळंच बघायला लावतो त्याला.
हम्म लग्न जमवल का?
अरे तुझं सगळंच करायला लावतो त्याला, लग्न करायला लावतो आणि तुझ्या घरातली काय येडापिडा असेल ना ही सुद्धा सगळी काढायला लावतो सगळी. बघ तू लावतो का नाही.
महाराज नमस्कार.
हा बैस बैस परश्या.
महाराज.
आप्पा बसा बसा.
हा महाराज, तुम्हाला काय माझं नाव माहिती?
हा अहो आम्ही अंतर्यामी आप्पा, हिमालयात तप केला आम्ही, हिमालयात.
आता कमाल झाली हिमालयात.
मग
आपा मुद्याच बोला की महाराजाला.
महाराज तो काय ह्याची काय दारू सुटाना, त्याचं काय लग्न व्हाय नाही,
बोला, का बरं
मग त्यासाठी तर तुमच्याकडे आलोय आम्ही.
समस्या आहे?
हा बोला की.
बळी द्यावा लागेल.
बळी द्यावा लागेल?
हा
बर हा, मग काय करावं लागेल?
आप्पा तुमच्यात कोंबड्या आहेत ना?
होय महाराज, तुमचं लग्न झालंय का?
तुच्छ बालका, ओम भाट ठसस.
आता म्हणू काय,
आमचं लगीन असतं का?
आला का महाराज, तुझं लग्न झालं नाही म्हणलं माझं कसं करशील तू?
अरे आम्ही तपस्वी, हिमालयात तप.
देवाची माणसं आहेत ते, देवाची माणसं आहेत.
अरे हात लावू नको ना,
महाराज आत काय आहे का नाही?
सगळं आहे. बोल.
ती आपा म्हणते होईल का लग्न माझं?
त्याचं त्याच्या लग्नाचं बघा.
आप्पा त्याचं लगीन होईल.
बर.
बळी द्यावा.
आपण कसला बळी काय सांगताल का नाही महाराज?
दोन पायाचा बळी.
अहो, दोन पायाचा बळी, पण कसला बळी?
आपा हे महाराज दोन पायाचा म्हणजे कोंबडा मागते महाराज.
हा.
ओ म्हातारीकडे आप्पाचा लय कोंबड्या आहेत, तुला एक सोडून दोन कोंबडा आणून देतो.
ओम ठसठस. आम्ही काय मटण खाणारे महाराज दिसतो का?
मग काय पाहिजे तुला? कसला बळी पाहिजे?
अरे परश्या, तुला आणलं म्हणजे काय आमची चूक झाली होय? हा, आमच्या कोंबड्या वैर सांगतोय महाराजांना.
काय झालं आप्पा? आ, पैसे दे तुला आप्पा, पण माझं लग्न.
हे बघ, इथं महाराजांपाशी लबाड बोलत जाऊ नकोस अजिबात. काय असेल ती खरं खरं बोलत जा गेला का तू?
बरं महाराज, कोंबडा नाही मग कसला बळी पाहिजे तुम्हाला?
नरबळी.
नरबळीन फिरबळी महाराज, आपण तसला माणूस नाही. दारू पिल, कुणा संग भांडील, काय पण करील, पण तसले मला जमत नाही. आप्पा उठा पट हाकल नाही महाराज, आम्ही जातो.
बोल का हकल ह्यांना.
आत नाही आहे का?
आम्ही जातो बाबा. कसला निर्बळी आणि कसला काय आणलेला का
तुच्छ बालका, हकल ह्यांना.
महाराज? तो खाल्लं पान.
आप्पा एकट्यानेच पान खाल्लं वय?
मग काय बसू का त्या गावाला वाटत काय का तुम्ही एक?
अहो काय एखादं द्यावा मला बी.
नाही नाही, पान नाही काय नाही, काय नाही, पान नाही काय नाही.
हा बर काय सकाळची बातमी कळली का नाही?
काय हो?
काय आप्पा किती हाणामारी झाली माहित आहे का दोघींची?
कोणा दोघीची पण?
आमची मंडळी आणि तुमची लेक.
आला का चार दिवस राहायला आली नाही पोरगी, तवर भांडणं करायला सुचली काय तुम्हाला? हो रे,
आता काय आप्पा ती काय एवढं शान आहे वय आमचं माणूस.
लय शहाणा आहे तू, उठ. तुला का दोन दिवस झालं नाही पोरगी आली की लगेच लाडा लाडाने मला सांगायला आला.
अहो का आप्पा चांगलं सांगाय आलो तुम्हाला.
काय चांगलं सांगायला आलाय? काय चांगलं सांगतोय रे?
अ आप्पा तुम्हाला व्यवस्थित सांगतोय मी.
अरे पण काय भांडणं करायची कारण आहे तुमची नवरा बायकोची?
अहो म्या केली ती भांडणं.
अरे पण तुला नाही का तुझी बायको दापायला येत?
अहो म्या कापला होता म्हणून तुम्हाला सांगाय आलो.
हो रे?
काय आलोय
काय नको सांगू, लय शहाणा असल्या नको सांगू. चल उठ, उठ माझ्यापासून. लागला सांगायला मला.
लगा म्हाताऱ्या तुला चांगलं सांगाय आलं तर तू मला टांगाय नेतोस वैर. हा लगा तुझा आता चांगला कार्यक्रमच लावतो. काय नाही जर तुझा नातू गप केला का नाही तर माझं बी नाव का नाही नानाच नाही, ही ध्यानात ठेव वागा.
घ्या त्याला फटाफटा.
मला कुठे चालवलंय तुम्ही?
अरे चल ना बाळा, तुला चॉकलेट कपडे नवीन नवीन.
अहो नको, माझी आई मला हुडकत असत. नको.
अहो, सांगा की तुम्ही.
लगा तुला गोळ्या घ्यायचे ते बाबा, चल तू
ए, अरे काय प्रकार आहे, काय प्रकार आहे रे? काय पोराला घेऊन कुठे चाललाय?
अहो कुठे नाही.
कुठून आलायस? हा इकडे इकडे पुढे. कुठून आलायस तू?
हा कुठून आलाय तू?
त्याला विचारा कुठून आलाय तो.
बाबा सांगा ना बाबा तुम्हीच.
मी काय सांगू?
पटकन सांगायला कुठून आलाय?
पटकन सांग लवकर.
हा बर का,
अहो बाबा सांगा की.
जा तुझ्या मनाजोग आता.
हे जे दोन गुन्हेगार आहेत ना, हेच आपण जे शोधतो ना, हेच दोन गुन्हेगार आहेत हे.
हा हेच हेच.
अहो साहेब माझी काय चूक नाही.
काय त्या पोराचा काय प्रकार आहे?
अहो मला तिकडे.
चालवलं पोराला.
अहो काय नाही महाराज म्हणले त्याला नवे कपडे घेऊन देऊ.
काय रे?
अहो साहेब, माझं काय नाही, मला काय माहिती नाही यातलं.
मग ए ए सांगतो का नाही?
सांग रे, कशासाठी चालवलं होतं?
धरून चालवलं यांनी. अहो कपडे कपडे घ्यायचे होते त्याला.
कशासाठी चालवलं होतं?
काय रे, कशाला चालवलंय?
सांगा, कशासाठी चालवलं होतं? कशाला चालवलंय?
अरे बस.
नरबळी. चला घ्या यांना.
चला ना. ए ए आराम खोर, चाल तू पण पोराला घेऊन चालला काय?
हेच गुन्हेगार आहे. चला. चला हो मॅडम, चला तुम्ही.
चला.
अहो नाही, आमचं नाही हो काही.
आज आपल्या समाजात खूप andhsradhaa पसरण्याचं काम हे भोंदूबाबा करत आहेत. तुम्हाला गुप्तधन भेटल, मुलं होईल, ह्याच्या आश अशा अंधश्रद्धेला बळी पडून हे आपण एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव घेतोय. मित्रांनो, जीवन खूप सुंदर आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, त्यामुळे श्रद्धा ठेवा, andhsradhaa ठेवू नका. धन्यवाद.
झाली या धावपळ साऱ्यांची, अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi.